ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी बुधवारी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे यांना पत्र लिहिले. निळवंडे धरणाच्या दोन्ही कालव्यांना पाणी सोडण्याबाबत हे पत्र होते. या दोन्ही नेत्यांमधील वैचारिक वाद पाहता असे पत्र लिहिणे पहिल्यांदाच घडल्याने या प्रकरणाची चर्चा वाढली होती. राजकीय विश्लेषकांनी आपापल्या परीने या पत्राचे बौद्धिक संदर्भ काढले होते. थोरातांचे विखेंना पत्र हा विषयच बुधवारी दिवसभर राष्ट्रीय मीडियातही चांगलाच चर्चेत राहिला. त्याच दिवशी सायंकाळी विखेंनीही तातडीने निळवंडे लाभक्षेत्रातील डाव्या व उजव्या कालव्यांना पंधरा जुलैपासून पाणी सोडण्याचे आदेश दिले. या पत्रपुराणात थोरातांनी एका दगडात दोन पक्षी मारले असले तरी विखेंनीही भावनिक चौकार मारला. या पत्रपुराणातून विखेंनी नेमकं काय साध्य केलं हेच आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. भंडारदारा व निळवंडे धरणाच्या पाणलोट परिसरात चांगला पाऊस झाल्याने आतापर्यंत पाण्याची आवक समाधानकारक राहिली आहे. नदीतून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे, परंतु त्या वाहून जाणाऱ्या पाण्याचा उपयोग निळवंडे धरणाच्या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना होत नाही. तेथे पुरेसा पाऊस झालेला नसल्याने तेथील शेतकऱ्यांना पाण्याची आवश्यकता होती. हीच आवश्यकता लक्षात घेऊन निळवंडे धरणातील अतिरिक्त पाणी डाव्या आणि उजव्या कालव्यातून तातडीने सोडण्याची मागणी बुधवारी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी मंत्री विखेंकडे पत्राद्वारे केली. थोरातांनी विखेंना पत्र लिहिल्यामुळे या प्रकरणाची चर्चा वाढली. सगळ्याच चॅनल्सने ही बातमी ब्रेकिंग म्हणून दाखवली. निळवंडे धरणाच्या डाव्या आणि उजव्या कालव्यांचा सगळ्यात जास्त फायदा संगमनेर तालुक्याला होतो. संगमनेर तालुक्यातील तब्बल ऐंशी गावातील पंचवीस हजार चारशे अठ्ठावीस हेक्टर शेती निळवंडेच्या दोन्ही कालव्यांमुळे ओलिताखाली येते. निळवंडे व त्याचे पाणी हा संगमनेर तालुक्यातील राजकारणाच्या जिव्हाळ्याचा विषय राहिलेला आहे. निळवंडे धरणाच्या पाण्यावर या तालुक्याचे कित्येक वर्ष राजकारण चालले आहे. निळवंडे धरणाच्या कामासाठी थोरातांनी त्यावेळी प्रामाणिक प्रयत्न केले होते, परंतु निळवंडे धरणाचे काम महायुती सरकारच्या काळात पूर्ण झाले. या धरणाच्या कालव्यांना सर्वात जास्त निधी महायुती सरकारच्या काळातच दिला गेला असे सांगितले गेले. त्यामुळे साहजिकच निळवंडे धरणाच्या कामाच्या शुभारंभाला स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींना आमंत्रित करण्यात आले होते. निळवंडे धरणाच्या पाणीपूजनानंतर पहिल्यांदाच माजी मंत्री बाळासाहेब थोरातांचा संगमनेरमध्ये पराभव झाला. निळवंडेचे श्रेय महायुतीने परफेक्ट कॅच केल्यामुळेच हा पराभव झाला असेही एक कारण सांगितले गेले. त्यामुळेच निळवंडे धरणाच्या प्रश्नाबाबत माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे कायम आवाज उठवताना दिसतात. गेल्याच महिन्यात म्हणजे आठ जूनला थोरातांनी घुलेवाडी येथे भेंडाळे बंधाऱ्याच्या पाण्याचे साडीचोळी अर्पण करून जलपूजन केले होते. त्या कार्यक्रमात त्यांनी निळवंडे हा आपल्या जीवनातील ध्यास होता व तो पूर्ण करण्यासाठी आपण सातत्याने पाठपुरावा केल्याचे सांगितले होते. शिवाय उजव्या व डाव्या कालव्यातून आलेले पाणी शेतात आल्याने स्वप्नपूर्ती झाली असून कालव्यांच्या वरील भागातील शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठी आपला पाठपुरावा सुरू असल्याचेही त्यांनी सांगितले होते. याच भाषणाचा संदर्भ बुधवारी मंत्री विखेंना पाठविलेल्या पत्राला असावा. त्यामुळेच आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांपूर्वी निळवंडेचा प्रश्न चर्चेत आणण्याचे परफेक्ट नियोजन सगळ्याच पक्षांच्या नेत्यांनी केल्याचे दिसते. निळवंडेच्या आवर्तनासाठी पत्र पाठवून थोरातांनी आगामी निवडणुकांपूर्वी निळवंडे चर्चेत आणले.
महायुती सरकारने पाणी सोडले तरी आणि नाही सोडले तरी या प्रश्नाचा फायदा थोरातांना होणार होता. थोरातांनी जशी मागणी केली तशीच मागणी आमदार अमोल खताळ यांनीही केली होती. त्यामुळे विखेंनी त्याच दिवशी तातडीने जलसंपदा विभागाला पंधरा जुलैपासून पाणी सोडण्याचे आदेश दिले. मुळात निळवंडे धरणाच्या पाण्यावरून थोरात विखेंमध्ये अनेकदा श्रेयवादाची लढाई झाली होती. या पत्रपुराणानंतर ती पुन्हा एकदा झाली एवढंच, परंतु तरीही विखेंनी पाणी सोडण्याचे आदेश देऊन टायमिंग शॉटने चौकार मारला असे सांगितले जाते. निळवंडे हा संगमनेर तालुक्यासाठी गेल्या पन्नास वर्षांपासूनचा प्रश्न महायुती सरकारच्या काळात सुटला. त्यामुळे साहजिकच महायुती सरकारने या धरणाचे श्रेय घेतले. निळवंडेचे श्रेय कॅच केल्यामुळेच महायुतीला थोरातांच्या चाळीस वर्षांच्या सत्तेला सुरुंग लावता आला. त्यामुळे हा मुद्दा हातातून निसटू द्यायचा नाही हे विखेंनी परफेक्ट ठरले. त्यामुळे तातडीने आवर्तन सोडण्याचे आदेश देऊन विखे पुन्हा हिरो ठरले. शिवाय चांगल्या कामासाठी आमदार अमोल खताळ यांच्या पाठीशी कायम राहण्याचा संदेश मंत्री विखेंनी दिला. याबरोबरच आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी विखेंनी संगमनेर तालुक्यात नव्याने साखर पेरणीही केली. ज्या हॉट मुद्द्यावर संगमनेरचे राजकारण चालते त्याच दुष्काळी पट्ट्यातील शेतकऱ्यांना विखेंनी दिलासा दिला. भावनिक मुद्द्याची गोची, थोरातांची कोंडी, खताळांना साथ व आचारसंहितेपूर्वी साखर पेरणी असा परफेक्ट चौकार विखेंनी मारला. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.